अलीकडला राजूदादा पाटील भिल्लवडी भिल्लवडीकरांचं रनमशीन म्हणजेच ब्रेक फेल बैज्या आणि पलीकडला शिवाजी आबा मेटकरी सांगोला यांचा राजा सांगोला राजा. गाडी गटाला पळणार. गाडीवर नाही तर अमरदादा शिंदे गॅस्को दानोळी. गाडी कुठली?
गाडी नांगोळा.
कोणाचं?
प्रकाश देवकते.
बर.
कवठे मंकाळ.
हां, बैला नाव?
तांबडा हरण्या.
आज पायऱ्याला श्रीभया.
आरग जर्शी. हा.
आज गाडी वर सुटणार जनरलला आणि गाडी कोण कोण आहे?
जनरलला सुटणार. गाडीवर सागर.
सागर पाटील लिंगनूर.
सागर पाटील.
बऱ्याच विश्रांतीनंतर आज मित्रांनो आरग जर्सी पळायला आलाय तांबडा हरण्यासोबत. डावीचा घेरडे हरण्या आणि पलीकडला प्रभाकर वनमाने चिमण्या जुनुनी चिमण्या. गाडी गटाला पळणार. गाडीवान आहेत विजू खांडेकर. आता बैल कुठला आहे?
तासगाव. प्रमोद प्रमोद
कोणाचं? बैलाचं नाव?
फुलिया.
फुल्या. ते डेअरीकडनं घेतलेला बरोबर.
हा.
बघायला जनरल सर.
जनरलला.
गाडीवान कोणाचं?
बबलू वस्तू.
सचिन दादा मदने दानोळी. बैलाचं नाव काय? फाकड्या. दानोळी फाकड्या. आणि पैऱ्याला बैल पळणार आहे पमुदादा थोरात यांचा फुल्या. नवीन खरेदी परवाची. गाडी गटाला सुटणार. गाडीवान बबलू बस थोडी. बबलू बसणार ना गाडीत? बबलू स्टार वशा पलीकडला आणि अलीकडला वाक्षीवाडी बैजा. अगतराव वाक्षे यांचा बैजा आणि अक्षय डुबले काननवाडी यांचा स्टार वशा. गाडी आज बगटाला सुटणार. गाडीवान आहे तर सतीश अप्पा बिंद्रे. दादा गाडी कुठली?
गाडी अब्दुल लाट.
कोणाचं?
प्रदीप कोळी.
बरं, बैला नाव?
बैलाचं नाव बुलेट नखऱ्या.
बुलेट नकऱ्या.
हा.
पैऱ्याला बैल कुठला?
पैऱ्याला ढवळेच आहे.
ढवळीचा. कोणाचा?
ढवळे नाव रे, नाव सांग. ते बैल जर इकडे सर, इकडे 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 तू नाव सांग, बैला नाव सांग.
बैलाचं नाव ढवळी पाकड्या आणि मालकाचं बंडा किवाटी.
हा बरं, आज गाडी वर जनरलला बघायला पण गाडीवर कोण आहे? शिवा दादा. गाडी कुठली?
अंकले.
कोणाची?
सुनील जोळ अंकले.
बरं, बैलाच नाव?
छब्या.
सगळं. आणि आज पैराला काय केली?
जगू सरगर सरगर.
सरगर. त्याचं नाव काय?
गजा.
गजा. बघायला सोड ना. आणि गाडीवर कोण आहे?
संजय पाटील.
बाबू गाडी कुठली?
अंकले
अकल्याची. दोन्ही बैलाची नावं?
हे साशेपा सुंदर्या यांचं काय नाव आहे? रुपया.
रुपया. ते पमुता.
कोणचं बाई?
ठीक आहे. बघायला
न नंदू पाटील. हां, बघा त्याला.
आणि गाडीवर कोण आहे?
बबलू बसतोडे.
बबलू असतो. गाडी कुठली?
चिंचणी शेट पाहिजे.
चिंचन शेट पाहिजे. लंपी पाहिजे ना?
लंपे पाहिजे.
बरं, आज कुठल्या गाडा सुटणार?
बघा आता.
बघा. आणि गाडीवान?
गॅसकू.
अमरदादा.
अमर दादा.
आज गाडी उडली.
गाडी घालवाट स्मार्ट सोन्या.
स्मार्ट सोन्या.
आणि ते पलीकडला दाजी पाटील पाचगाव छब्या.
गाडी आज जनरलला?
जनरल वर सुटली.
गाडी कोण कोण?
सतीश अप्पा.
सतीश आप. आता गाडी उडली.
सिद्धेवाडी.
कुणाचं?
संग्राम नडस स्वतः जोडना.
दोन्ही पण.
फायटर बैजान चिमण्या.
बरं, ते चिमण्या परवा नवीन घेतलेलं.
हा, चिमण्या नवीन घेतलेला दहावीचा.
बरं, आज मग जनरलला काय बघटाला?
ब गटाला, जनरल ब गटाला.
बघटाला. गाडीवर कोण आहे?
बंडामामा सिद्धेवाडी.
फायटर पाहिजे आणि चिमण्या.
चिमण्या.
हा, गाडी कुठली?
काननवाडी.
कोणाचं?
ऋषिकेश गावडे आणि रोहित खोत.
बरं, प- कोणाचं नाव?
त्याचं सोन्या आणि त्याचं बैजा.
तो सोन्या आणि ह्यो कोणाचा?
ह्यो रोहित खोत, काननवाडी.
बरं, ह्याचं नाव?
बैजा.
पैजा. कुठल्या गटात पळणार?
आदतला.
आदतला. आणि गाडीवान?
शिवा कुरडू.
शिवा दादा. कुसगाव डॉक्टर यांचा गजा बगटाला पाळणार आणि पैऱ्याला बैल आहे अमोल आडमुठे दुधगाव यांचा नकऱ्या, दुधगाव नकऱ्या, दुधगाव नकऱ्या आणि तो गजा. इंगळे यांना खोत इंगळी यांचा बुलेट हरण्या. हे उजवीचं प्रकाश जानकर पालकुड हरण्या आणि महावीर कागल पाखऱ्या. गाडी बगडाला पाळणार. गाडीवान आहे इथं संजय नागळगाव.